बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना स्वाभिमानी व स्वावलंबी करणारे शिक्षण संस्थाचालक अण्णासाहेब उपाध्ये हे कुपवाडचे कर्मवीर, प्राध्यापक एन डी बिरनाळे यांचे गौरवोद्गार. गेली बावन्न वर्ष कुपवाड व पंचक्रोशीच्या बहुजन समाजातील लेकरांना सामर्थ्य बहाल करून बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना स्वाभिमानी व स्वावलंबी करणारे शिक्षण संस्थाचालक अण्णासाहेब उपाध्ये हे कुपवाडचे कर्मवीर आहेत, असे गौरवोद्गार प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी काढले. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या त्रेपन्नाव्या वर्धापन दिन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्रास्ताविकात अण्णासाहेब उपाध्ये यांनी संस्थेच्या बावन्न वर्षाची खर खडतर वाटचाल सांगताना बालवाडीपासून इंग्रजी व मराठी माध्यमाच्या प्राथमिक व माध्यमिक शाळा विस्ताराची दमदार वाटचाल विशद केली. विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार करून संस्थेतून आदर्श नागरिक घडवले जातात, स्टाफ झोकून देऊन काम करतो, असेही ते म्हणाले. प्राध्यापक एन डी बिरनाळे व अण्णासाहेब उपाध्ये यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मान्यवरांना दिलेली मानवंदना शिक्षण क्षेत्राची मान ताठ करणारी होती. उपस्थित मान्यवरांनी प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन केले. आशा आशालता उपाध्ये गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी सुरेल आवाजात ईशस्तवन सादर केले. मान्यवरांच्या सत्कारानंतर संस्थेच्या विविध शाखातील विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. काही विद्यार्थ्यांचे वाढदिवसही साजरे करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज अण्णासाहेब उपाध्ये, सचिव रितेश शेठ, संचालिका पूनम अण्णासाहेब उपाध्ये, बाळासाहेब कोथळे, प्राध्यापक एस ए पाटील, प्राचार्य कांचन सूरज उपाध्ये, मुख्याध्यापक शिरीष चिरमे, कुंदन जमदाडे व रोजिना फर्नांडिस, चौगले सर, संस्थेच्या सर्व शाखांचे शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ, माजी मुख्याध्यापक व निवृत्त शिक्षक, हजारो विद्यार्थी व पालक आणि हितचिंतक यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुंदन जमदाडे व सुनीता चौगले यांनी केले. आभार सुप्रिया पाटील यांनी मानले.